सगळे कारले फ्राय करत आहे आता. साला लेग पीस
बस हो गया.
असेच तेलामध्ये किती वेळ होऊ देशील? दहा पंधरा मिनटं.
दहा दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं होऊ द्यायचे.
तर दहा पंधरा मिनिटांना आपण सगळे बघू कशा प्रकारे ते. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? तर तुम्ही चांगलेच असणार आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळची वेळ नव्हती झाली, पण तरी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण असं आहे आणि माझा लायना भाऊ आहे मुंबईहून आला आणि तसंच जेवला पण नव्हता ते, म्हणून जेवला नाही मुळं त्याच्या आता माझ्या फेवरेटची भाजी म्हणजे माझी फेवरेट भाजी कुठली होती, मसाले कारले. तर ते आई त्याच पद्धतीने मसाले कारले आत्ता बनवा लागली. तर चला पहिलं मसाले कारले कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवतो आता. तर हे दाखवतो तुम्हाला आता आई <clears throat> मसाले कारले कसे बनवते, काय करते. तर इकडं इकडं मसाले चालू आहे बनवणं, काय दिसत पण नाही आहे आता, दिसत असेल तुम्हाला. तर कांदे टाकले, लसूण आणि जिरं, कढीपत्ता थोडासा. हे काय होय, भात एक काय
थोडंसं कारल्यात थोडीशी वाफ दिली,
म्हणजे बाय हे कारले पहिले असे उकडू घाला लागते, असं वाफ द्या लागते.
उकडू नाही, वाफ दिली थोडंसं.
बापरे गरम आहे. गेली का लाईट? गेली लाईट पण गेली आता. हे नशीब आहे आमचं इथं चार्जिंगवरचा लाईट आणला म्हणून बरं आहे, नाही तर मग अंधारात मरा लागलं, अंधारातच करावं लागत सगळं.
लाईट नाही आहे.
तर इथं आईनं कारले थोडेसे गरम म्हणजे गरम पाण्यात टाकले होते ना, हात घालणार देत नाही.
गरम पाण्यात टाक. तू घाल ना.
हो ना, हात घातला तर एखादा पाच सहा येते निघून देतली.
हो का नाही
हिराबाईचं टेन्शन नाही, हिराबाई तर घरातच येऊन बसते.
मग.
ओ हिराबाई, ओ हिराबाई, ओ हिराबाई, ओ तू बोमल.
सुमनबाई होय ते, हिराबाई नाही आहे.
<laughs> सुमनबाई झालेच नाही का?
लाईन नाही ना,
लाईन आणा लागेल, कुठून आणू आता?
आण कुठून पण.
एक कारले असे झाले.
थोडंसं सुकू थंड होऊ द्यायला लागेल.
झाले नाही ते अजून,
हो नाही देणार.
जेव्हा तर कच्चच <laughs> बोटत जाईल.
त्याच्यातलं आपण बी काढून टाकूया.
हम्म. नाही तेव्हा तसेच कच्चे बिया मला खाऊ घालतं. काय म्हणते तसेच काय होते, बिया चावल्या तर आता बिया काढून फेकत आहे.
मग मसाला कसा भरला जाणार त्याच्याने?
मग ते तुला माहीत बर सगळे बिया काढल्या वाटते.
बाबा आले ना. हो,
हा यातल्या बिया काढल्या आता. गरम आहे. अदर कच्चे शिजले ना ते.
थोडंसं गरम पाण्याची वाफ द्यायची, त्याच्यातल्या बिया काढून टाकायच्या.
चालते, लवकर शिकून जा तुम्ही बिया मग बनवणं. हो,
पाहून घे.
इथं सगळं कारल्याचं बी काढून घेतलं आई ना. आणि आता बघूया तिकडं काय करते आई. हे सगळं बी काढलं याच्यातलं, हे बघा. म्हणजे थोडेसे नरम झाले एकदम असे. हे बघा. हा म्हणजे म्हणजे मसाल्याचे का
इकडे बघ, हे सुकवणारे
सुकणार आहे.
हे शेंगदाण्याचं बारीक कूट,
शेंगदाण्याचा बारीक कूट, त्यातनी चटणी.
त्याच्यामध्ये लाल चटणी.
बा
कोणाला तिखट कमी लागते तर कोणी एकच चमच टाका. आम्हाला तिखट आम्ही जास्त खातो म्हणून आम्ही जास्त चटणी टाकते.
फायनली तर आईनं शेंगदाण्याचा कूट, ते आईनं घेतलेलं सगळं मसाले आणि त्यातनी थोडीशी हळद हळद टाकली.
हळद
हळद
चवीपुरते मीठ, चवी
हळद घेतलं, मीठ मीठ घेतलं. इथं सगळे मसाले वगैरे तर तयार झालेच होते आपले पहिल्यापासून.
हे मसाला मिक्सरमधून काढलेला.
काय आहे त्यातनी?
याच्यामध्ये कांदा, मिरची, लसूण, अद्रक,
कांदा
कढीपत्ता थोडासा टाकलेला आहे.
बा
हे आपल्याला हातानं करून घ्यायचे दोन्ही मिक्स.
तर यांचं चवायला थोडंसं चुरू देऊ आपण, सगळं मिक्स होईपर्यंत. दाखव.
बस कर आता.
फायनली इथं सगळे कारलेमध्ये मसाले वगैरे भरले. हे मसाले कशा प्रकारे भरले जाते. आणि याच्यानंतर काय करू,
फ्राय करायचे.
फ्राय करावं लागते. वा, चल वा, फ्राय करून बघू कसे होते नंतर. सगळे कारले फ्राय करत आहे आता. चाला लेग पीस
बस
असेच तेलामध्ये किती वेळ होऊ देशील? दहा पंधरा मिनटं.
दहा दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं होऊ द्यायचे.
तर दहा पंधरा मिनिटांना आपण सगळे बघू कशा प्रकारे होते. आणि लगेच झाले की लगेच तुम्हाला दाखवतो कसे होते ते. Wait in watch. Final मित्रांनो, मसालेदार कारले आपले झाले. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे झाले, काय काय तुम्हाला बघितलं कशा पद्धतीने बनवावं लागते, काय करावं लागते काय नाही. मी तुम्हाला आता दाखवतो मसालेदार कारले कशा प्रकारे झाले. तर मी चला तर इथं बघू शकता मसालेदार कारले कशा प्रकारे केले जाते आणि वरती कच्चा लसूण टाकेला आहे, दिसत असेल तुम्हाला, वरती कच्चा लसूण टाकेला आहे. ठीक आहे, फायनल तुम्ही बघितलं असेल मसालेदार कशा पद्धतीने बनवले आईनी. आणि आता खरंच भूक लागली, पहिल्या जेवण करावं लागेल. <laughs> तर मसालेदार कसे वाटले तुम्हाला, कशा पद्धतीने बनवले आईनी, काय काय त्याच्यानी मसाले वगैरे यू आपले यूज करतो आपण, त्याला वापरतो, तर ते सगळ्या पद्धती तुम्हाला दाखवल्या. तुम्ही पण एकदा घरी करून बघा मसालेदार कारले कशा पद्धतीने बनवल्या जातात. तर व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि फॉलो करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करून ठेवा की नेक्स्ट टाईम कुठला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल मला सांगता येत नाही. तर बघूया, तर लवकरात लवकर फॉलो करून शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप जणांना माहीत नाही मसालेदार कारले कशा पद्धतीने बनवले जातात. तर फायनल मी आमचा आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. भेटूया आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. हां, पण शेअर करायला विसरू नका बरं. धन्यवाद.